नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण भरती दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेत आहोत आणि यामध्ये पहा महावितरण विभागात विचारण्यात आलेले महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न असणार आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा टोटल वीस प्रश्न जे आहेत हे तांत्रिक प्रश्न घेत आहोत आणि अशाच पद्धतीचे जे प्रश्न असतात पहा महाविद्युत परीक्षेमध्ये नेहमी विचारले जातात. हे जे प्रश्न आहेत आपल्याला पहा I T आयसाठी सुद्धा विचारण्यात आलेले आहेत आणि हेच प्रश्न जे महावितरणाच्या स्पर्धा परीक्षा होतात त्यासाठी सुद्धा विचारले जातात. आणि टोटल म्हणजे टोटल वीसही प्रश्न आपण तांत्रिक प्रश्न घेत आहोत. त्यामध्ये सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत आणि सर्व पदासाठी ते देखील आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा आणि ती जी पी डी एफ आहे ती तुम्ही नोट्स म्हणून यूज करू शकता. मित्रांनो, हे सर्व प्रश्न महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत, त्यामुळे लवकरात जाऊन आपल्या WhatsApp चॅनलला देखील जॉईन करा. WhatsApp चॅनल आणि टेलिग्राम चॅनल दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न पहिला आहे, होल्डर्समध्ये लुपिंग, स्विचबोर्ड व सीलिंग रोजसाठी डॅश जॉईंट वापरले जातात. मित्रांनो, ऑलरेडी हे प्रश्न आपण घेतलेले आहेत. पहा, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कॉमेंट करून द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर त्याला पिगटेल, लक्षात ठेवा पिगटेल असं म्हटलं जातं. कशाला म्हटलं जातं? जे होल्डर्समध्ये लुपिंग, स्विचबोर्ड आणि सीलिंग रोज असतात त्यासाठी पिगटेल हे जे आहेत हे जॉईंट्स वापरले जातात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न दुसरा आहे, चांदीचा रेजिस्टन्स तापमान सहगुणांक डॅश एवढा आहे. पहा, चांदी या ठिकाणी आपल्याला पहा सिल्वर दिला आहे, तर सिल्वरचा म्हणजे चांदीचा रेजिस्टन्स तापमान सहगुणांक जो आहे तो असतो पहा zero point zero zero four. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो, हे जे काही आपण वीस प्रश्न घेत आहोत हा हे वीसची वीसही प्रश्न आपण तांत्रिक प्रश्न घेत आहोत आणि जे काही महाविद्युत किंवा महापारेषणमध्ये जे काही महत्त्वाचे पदं असतात ना त्यासाठी हे प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट असतात, कारण हेच प्रश्न आपल्याला पहा I T I इलेक्ट्रिशियनसाठी सुद्धा महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. प्रश्न तिसरा आहे, विद्युत मंडळात धोकादायक परिस्थिती निर्माण झाल्यास मंडळात डॅश साधन वापरले जाते. पहा, विद्युत मंडळात ज्यावेळेस डेंजरस सिच्युएशन तयार होत असते तर त्यावेळी त्या मंडळामध्ये म्हणजे विद्युत मंडळामध्ये कोणतं साधन वापरलं जातं? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर फ्यूज. लक्षात ठेवा, फ्यूज हे कशासाठी वापरला जातं हे आपल्या सर्वांना माहीत आहे, पण हा जो प्रश्न आहे हा थोडा आपल्याला तांत्रिक पद्धतीने घेतलेला आहे. तर विद्युत महामंडळामध्ये धोकादायक परिस्थिती निर्माण झाल्यामध्ये झाल्यास मंडळामध्ये फ्यूज जे आहे हे उपकरण किंवा साधन वापरलं जातं. पर्याय चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, कोणत्याही मोटारच्या शाफ्टवर मिळणाऱ्या तांत्रिक शक्तीला डॅश असं म्हटलं जातं. या ठिकाणी पहा, शक्ती हा जो आहे प्रत्येक ठिकाणी पॉवर असा शब्द आहे, लक्षात ठेवायचे, शक्ती म्हणजे पॉवर. तर कोणत्याही मोटारच्या शाफ्टवरती मिळणाऱ्या यांत्रिक शक्तीला काय म्हटलं जातं? पर्याय क्रमांक तीन ब्रेक हॉर्स पॉवर असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न पाचवा आहे, मोठे शहर ज्या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे त्या ठिकाणी विजेच्या वितरणासाठी डॅश पद्धत वापरली जाते. पहा, मोठे शहर म्हणजे सहजासहजी आपण सिटी म्हणतो, तर ज्या ठिकाणी अशी शहर आहे ज्या ठिकाणी दाट लोकवस्ती असते त्या ठिकाणी लाईट्स म्हणजे वीज जी आहे, इलेक्ट्रिसिटी, ती वितरण करण्यासाठी एक पद्धत वापरली जाते. तर त्या पद्धतीला काय म्हटलं जातं लक्षात ठेवायचं, पर्याय क्रमांक एक दोन तर अंडरग्राऊंड, लक्षात ठेवा अंडरग्राऊंड पद्धत वापरली जाते वीज पुरवठा करण्यासाठी. प्रश्न सहावा आहे, डॅश साधन हा चुंबकीय गुणधर्मावर कार्य करतो. खालीलपैकी कोणतं साधन आहे की जे चुंबकीय गुणधर्मावरती कार्य करत असतं? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, जे मोटार आहे. पहा, मोटार हे उपकरण किंवा साधन जे आहे हे चुंबकीय गुणधर्मावरती म्हणजेच मॅ मॅग्नेटिक फील्डवरती हे कार्य करतं. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, दोन समान धातूच्या पट्ट्या समान अंतरावर ठेवल्यास ही रचना डॅश घटकाची असते. पहा मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण आपल्याला I T आयमध्ये सुद्धा हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आला होता आणि यामध्ये जे काही आपण वीस प्रश्न घेतलेले आहेत पहा, हे वीसही प्रश्न सहजासहजी आपल्याला I T I, electrician असे जे पदं असतात पहा, सहाय्यक विद्युत तांत्रिक आणि ह्याच्यावरचे जे यावरती जे काही तांत्रिक प्रश्न विचारले जातात हे सर्व प्रश्न आपण याच व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर लक्षात ठेवा, समान दोन धातूच्या पट्ट्या समान अंतरावर ठेवल्यास ही रचना जी असते ही कॅपॅसिटरची असते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल पहा कॅपॅसिटर. प्रश्न क्रमांक आठवा आहे, भारतीय विद्युत नियमानुसार ए सीची वारंवारता जी डॅशपेक्षा जास्त बदल होऊ नये. पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा, ए सी म्हणजे आपला ए सी नाही तर अल्टरनेटिव्ह करंट. पहा, ए सीचा फुल फॉर्म काय आहे? अल्टरनेटिव्ह अल्टरनेटिव्ह करंट हा जो आहे हा ए सीचा फुल फॉर्म आहे. आणि हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, भारतीय विद्युत नियमानुसार ए सी म्हणजे अल्टरनेटिव्ह करंटची जी वारंवारिता असते तर ही कितीपेक्षा जास्त बदल होऊ नये. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर तीन टक्क्यापेक्षा जास्त बदल होऊ नये. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर होईल. हा प्रश्न मित्रांनो थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, आपण याला नोट करून घेऊ शकता किंवा आपल्याला या व्हिडिओचे जर पी डी एफ मिळवायचे असतील पहा प्रत्येक व्हिडिओवरती आपण पी डी एफ फ्रीमध्ये देत आहोत. त्यासाठी आपलं marathi naukri या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ त्या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा आपलं WhatsApp चॅनल देखील आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा प्रश्न नववा आहे, विद्युत द्रवणात डी सी, या ठिकाणी पहा ए सी आणि डी सी, आपण प्रश्न झाल्याच्या नंतर याचा पूर्णपणे स्पष्टीकरण करूया. तर डी सी प्रवाह वाहू दिल्यास तर द्रवणातील मूळ घटक वेगळे होतात, त्याला डॅश असं म्हटलं जातं. पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, सातवीचं जे विज्ञान आहे त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर याला काय म्हटलं जातं? पर्याय क्रमांक तीन इलेक्ट्रोलिसिस असं त्याला म्हटलं जातं. तर यामध्ये आपल्याला दोन प्रश्न लक्षात ठेवा, ए सी आणि डी सी. ए सी म्हणजे अल्टरनेटिव्ह करंट आणि डी सी असतो तो असतो पहा डायरेक्ट करंट. आणि direct current to alternative current याला कन्वर्ट करण्यासाठी पहा डी सी म्हणजे direct current to A C याला करंट करण्यास हे करण्यासाठी आपल्या घरामध्ये पहा मीटर बसवलेले असतात. तर ते मीटर जे असतात हे जे डायरेक्ट करंट असतात त्याला कन्वर्ट करतात ए सी करंटमध्ये, म्हणजेच ए सी करंट जो आहे तो आपल्या पूर्ण घरातील उपकरणांसाठी महत्त्वाचा असतो. आणि याच ठिकाणी काय दिलंय की विद्युत द्रवणामध्ये ज्यावेळी डी सी प्रवाह असतो म्हणजे जो डी सी फ्लोट असतो तो वाहून दिला तर त्यामधील जो मूळ घटक आहे आणि तो वेगळा होत असतो, तर त्याला म्हटलं जातं इलेक्ट्रोलिसिस. प्रश्न दहावा आहे, मानवी जीवन इलेक्ट्रिक शॉकपासून सुरक्षित राहावे म्हणून डॅशचा वापर केला जातो. पहा हा प्रश्न मित्रांनो आपल्याला महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपल्याला आठवीचं जे विज्ञान होतं पहा त्यामध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. तर मानवी जीवन इलेक्ट्रिक शॉकपासून संरक्षित राहावे म्हणून त्याला वापरलं जातं. पहा पर्याय क्रमांक एक त्याला अर्थिंग असं वापरलं जातं. लक्षात ठेवा अर्थिंग जे असतं त्यामुळे आपल्याला शॉक बसण्याचं प्रमाण जे आहे हे कमी प्रमाणात होत असतं. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल अर्थिंग. प्रश्न अकरा आहे, बी I एसनुसार विद्युत साधनांची करंट रेटिंग डॅश असते. प्रश्न हा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी करंट रेटिंग म्हणजे विद्युत साधन जे आहे त्यांचा करंट जो मोजतो तो आहे पहा अँपियरमध्ये. तर या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन, six ampere, sixteen ampere, thirty two ampere, म्हणजे सहा अँपियर, सोळा अँपियर आणि बत्तीस अँपियर ही जी आहे ही विद्युत साधनांची करंट रेटिंग असते. कशानुसार? बी आय एसनुसार. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न बारावा आहे, भारतीय विद्युत नियमानुसार घरगुती वायरिंगसाठी सर्किटमध्ये डॅश व डॅश पॉईंट व डॅश वॅटेजपेक्षा जास्त राहू नये. हा जो प्रश्न आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, दहा पॉईंट, लक्षात घ्या दहा पॉईंट आणि आठशे वॅटपेक्षा जास्त राहू नये. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
प्रश्न तेरावा आहे, जर प्रकाशाची लांबी zero point zero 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 seven five M M असेल तर त्याचा रंग डॅश दिसतो. आपण या ठिकाणी एक चार्ट मित्रांनो आपण लवकरच तुम्हाला एक समजून सांगणार आहोत की त्यामध्ये प्रकाशाची लांबी आणि त्याचा रंग कोणत्या पद्धतीमध्ये दिसतो. तर या ठिकाणी आपल्याला एक मेजरमेंट दिला आहे, पहा लेंथ दिली आहे. लेंथ काय आहे, zero point zero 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 five M M म्हणजे मिलीमीटर इतका जर असेल प्रकाशाची लांबी तर त्याचा जो रंग असतो ना तो रंग दिसतो पहा लाल. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा प्रश्न चौदावा आहे, जी मोटार्स मंडळात जोडलेली असतात त्या वेळेची विद्युत राशी दर्शवितो त्याला डॅश मीटर्स असं म्हटलं जातं. आणि या प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर काय असणार आहे पहा, इंडिकेटिंग मीटर असं त्याला म्हटलं जातं. इंडिकेटिंग मीटर लक्षात ठेवायचं आहे, जे मीटर्स असे असतात की जे विद्युत महामंडळामध्ये जोडलेले असतात आणि त्यावेळची ते विद्युत राशी म्हणजे पहा विद्युत युनिट जे आहे तो दर्शवत असतो, तर त्या मीटरला म्हटलं जातं इंडिकेटिंग मीटर. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर होईल. प्रश्न पंधरावा आहे, विद्युत इस्त्री डॅश तत्वावरती काम करते. पहा जी आपली इलेक्ट्रिक इस्त्री आहे तर ती कोणत्या तत्वावर काम करते, तर ती करते पहा उष्णता वहन, म्हणजे एका ठिकाणाहून दुसरीकडे उष्णता जे आहे ते कॅप्चर करणं आणि त्याला वहन करणं. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. पहा जी विद्युत इस्त्री आहे ती इलेक्ट्रिक व म्हणजे उष्णता वहनावरती काम करते. प्रश्न सोळावा आहे, विद्युत घटक ज्यामध्ये ए सी पुरवठ्याची वारंवारता व पॉवर न बदलता करंट व व्होल्टेज बदलता येतो त्याला डॅश असं म्हटलं जातं. पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रश्न मित्रांनो समजून घ्यायचा आहे. विद्युत घटक ज्यामध्ये ए सी पुरवठा, ए सी म्हणजे आता सांगितलंय की अल्टरनेटिव्ह करंट, लक्षात ठेवायचं आहे. ए सी आणि डी सी पूर्णपणे आपल्या प्रश्नपत्रिका होईपर्यंत हे दोन शब्द लक्षात ठेवायचे, D C direct current, A C alternative current. या ठिकाणी काय आहे, ए सी पुरवठ्याची वारंवारिता व त्याची पॉवर न चेंज करता त्यामध्ये करंट आणि व्होल्टेज बदलता येत असतो, त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं पहा ट्रान्सफॉर्मर. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्याला आपण सोप्या भाषेमध्ये म्हणतो पहा डी पी. लक्षात ठेवायचं, जे भरपूर ठिकाणचं असतं त्या ठिकाणी क कलेक्शन केलं जातं आणि त्या ठिकाणाहून सगळीकडे ते विद्युत पुरवठा केला जातो, ती असतं पहा ट्रान्सफॉर्मर, आणि त्यालाच आपण एकदम आपल्या गावरान भाषेत म्हणतो काय, तर डी पी असं म्हणत असतो. पर्याय चार या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे पहा, तर डी सी जनरेटरमध्ये पूर्ण मशीनला संरक्षण करणे फील्ड पोलपासून निघणाऱ्या चुंबकीय रेषा वाहून मंडळ पूर्ण करण्याचं कार्य डॅशचं असतं. आणि हा प्रश्न मित्रांनो थोडासा इम्पॉर्टंट आहे, या ठिकाणी एक शब्द नवीन आलेला आहे तो आपण पाहून घ्यायचा आहे. पहा डी सी जनरेटरमध्ये संपूर्ण मशीनला संरक्षण करणे व फील्ड पोलपासून निघणाऱ्या चुंबकीय रेषा ज्या आहेत त्या वाहून मंडळ पूर्ण करण्याचं कार्य जे आहे त्याचं कार्य म्हणजे करण्याचं जे कार्य आहे ते योकचं आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल पहा योक. तर नेमकं योक काय असतं यावरही आपण लवकरच एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन येऊया.
प्रश्न अठरावा आहे, डी सी मोटारचा वेग डॅश व्यस्त प्रमाणात बदलत असतो. प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा, A C motor, D C motor, तर यामध्ये दिला आहे डी सी मोटार याचा जो वेग आहे तो कसा बदलत असतो, तर तो बदलत असतो पहा पर्याय क्रमांक तीन फ्लक्स व्यस्त प्रमाणात तो बदलत असतो. ऑप्शन तीन आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, जे यंत्र थ्री फेज ए सी शक्तीचं रूपांतर यांत्रिक पॉवरमध्ये करत असतो त्याला डॅश असं म्हटलं जातं. प्रश्न मित्रांनो हा देखील महत्त्वाचा आहे. पहा, आपल्या गावरान भाषेमध्ये देखील हे शब्द असे वापरले जातात, तर त्याला काय म्हटलं जातं लक्षात ठेवायचे. पर्याय क्रमांक तीन थ्री फेज इंडक्शन मोटार जे आहे असं त्याचं नाव आहे. जे यंत्र थ्री फेज ए सी शक्तीचं रूपांतर यांत्रिक पॉवरमध्ये करतं त्याला म्हटलं जातं थ्री फेज इंडक्शन मोटर. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे. पहा, समर्सिबल पंपासाठी डॅशचा वापर केला जातो. प्रश्न महत्त्वाचा आहे. आपल्याला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करून आपण उत्तर देत राहा, किंवा आपल्याला या व्हिडिओचे जर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की प्रश्न जर पाहायचे असतील तर पी डी एफ लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा, समर्सिबल पंपासाठी डॅश वापरलं जातं, तर वापरलं काय जातं, पर्याय क्रमांक एक P V C covered copper जे आहे ते वापरलं जातं पहा समर्सिबल पाईप वापरासाठी, पंपासाठी. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे असणारे तांत्रिक वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आपला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो आत्तापर्यंत यूट्यूबवरती कोणत्याही ठिकाणी महावितरणाचे व्हिडिओ जे आहेत हे आलेले नाहीत, म्हणजे त्याचे प्रश्नसंच आपण लवकरच स्पर्धा परीक्षा म्हणजे भरती येईपर्यंत जवळपास तीस ते चाळीस व्हिडिओ जे आहेत हे आपण डेली घेत आहोत. म्हणजे तीस ते चाळीस व्हिडिओचा एक पूर्णपणे आपल्याला तांत्रिक प्रश्नांचा संच मी तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जर आपल्याला व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.